चांदण्यातल्या रस्त्याचा प्रतिबिंब झाला होता. रात्रीचा पाऊस थिजवत होता डोंगरमाथा. दुरून विझलेला दिवा कंपवत होता श्वास. पायवाटेत अचानक हवा जड झाली. नारळाची पानं हळुवार सावली सरकवत होती. त्या सावलीत कुणाचं चालणं ऐकू आता. अवचित चमकून डोळ्यांसमोर पांढरा गुडदा, मृतांसारखं चेहरा, वाकलेले ओठ, डोळ्यात प्रचंड रिकामं करडं पाणी. ओरडायचा प्रयत्न होऊनही आवाज बंद. रघु नावाचा तरुण थरथरत उभा. त्याच्या हाती तेलाचा जुना कंदील. वादळात कंदिलाचं ज्योत कापरत होतं. शिवारात एकटं चालणारा असतो धाडसी, पण आजची रात्र वाटत होती भिन्न. गावातल्या म्हाताऱ्यांनी सांगितलेली कथा. त्या रस्त्यावर कोणीच थांबत नाही, कारण तिथं राहते एक हरवलेली सावली, जिचं घर आता पायवाटेत अडकलेलं. रघु हसला तेव्हा त्या सकाळी ऐकून. आता तोच सावलीच्या समोर उभा. सावलीचे पाय जमिनीला न लागणारे, तरीही पायवाटेत पाऊलखुणा दिसत. Ratnagiriच्या कड्यांवरून वादळ घोंगावत, चंद्र आकाशात निळसर कापूस ढाकल्यासारखा. सावली हळूहळू रघुकडे ओढली जात होती. "परत आलास तू मला घेऊन जाण्यास?" हा आवाज त्याच्या कानात नव्हता घुंगला, तो थेट त्याच्या अंतर्मनात घुसला. रघुने कंदील जोरात हलवला. ज्योत आकाशी उंच उडाली. त्या ज्योतीत सावलीचा चेहरा दिसला. वाकलेलं, डोळ्यात थरथरणारी पोकळी. क्षणात तो पाठीमागे पडला घसरत. पायवाटेचं मातीचं पोट खोल वाटलं. जमिनीखालून थंड हात बाहेर येतं. रघुला घशाशी ओढू लागले. "मी माझं घर शोधतेय अजूनही." हा आवाज वेळ वाकवणारा होता. रघुचा श्वास तुटत गेला. कंदील वाटेच्या एका बाजूला सुटला. ज्योत फडफडत आजूबाजू दिसेनाशी झाली. सावलीचा हात घट्ट पकडताना त्याच्या हाडांना थंडी लागली. तो आवाज पुन्हा कुजबुजला, "मी माझा रस्ता तूच उघडला होतास. आज मी तुलाच सोबत नेतेय." रघुने चकित होऊन ढगांकडे पाहिलं. आकाशात पूर्ण काळोख घुमत. सावलीने हळूच हसत त्याला उचललं. त्याचे पाय जमिनीपासून दूर झाले. हवेचा झोत घशात अडकला. त्याची ओळख दूर विसरत गेली. सावलीच्या डोळ्यात त्याचा प्रतिबिंब नसून दिसत होतं मृत अंधार. त्या क्षणी कुठेतरी खंडाळी वाजली. कंदिलाची ज्योत अचानक पुन्हा पेटली. त्या उजेडाने सावली दिपली, थरथरली. रघुने हात झटकून पायवाट पकडली. तो धावत धावत गावात अडकला. मागून सावलीचा आवाज घुमला, "तुझी ज्योत कधीच विझू नये, कारण मी पुन्हा येईन रात्रभर." रघु घरात घुसून दार लावतो. त्याचा श्वास थिजून जमिनीवर बसतो. कंदिलाची ज्योत शांत फडफडते. खिडकीबाहेर कुजबूज ऐकू येते. "मी इथेच आहे पायवाटीत, तुझ्या शेवटच्या श्वासापर्यंत."